महागाव शहरात प्रतिबंधित गुटखा तंबाखू विक्रेत्यावर धाड, 59,000 रुपयांचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 9 येथील एका गुटखा विक्रेत्याच्या दुकानावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सोमवार दिनांक 29 जुलै रोजी धाड टाकून दुकानातून प्रतिबंधित गुटखा तंबाखू असा एकूण 59,626 रुपयांचा गुटखा तंबाखू जप्त केला. प्राप्त माहितीनुसार महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 9 येथील दुकानात प्रतिबंधित गुटखा तंबाखूची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 9 येथील विठ्ठल दत्तराव बेलखेडे वय 54 यांच्या दुकानात धाड टाकून दुकानाची चौकशी केली असता दुकानात विविध कंपनीचे प्रतिबंधित तंबाखू गुटखा आढळून आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुटखा तंबाखू जप्त करून सदर मुद्देमाल महागाव पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी महागाव पोलिसांनी विठ्ठल दत्तराव बेलखेडे वय 54 वर्ष, राहणार प्रभाग क्रमांक 9 याच्याविरुद्ध कलम 123, 274, 257, 223, अन्न व सुरक्षा मानके कायदा 2006, 2011ची कलम 26(2), 27(3) सह कलम 30(2) व 59नुसार गुन्हा दाखल केला. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे गजानन गजभारे, सुभाष जाधव, तेजब रणखांब, रमेश राठोड, कुणाल मुंडोकर, मोहम्मद ताज, रवींद्र श्रीरामे यांनी पार पाडली.